आता खरे होत आहेत. रस्त्याचा घोटाळा असेल, अनेक असे विषय जे आपल्या समोर आपण आपल्याच माध्यमातून म्हणजे प्रेसच्या माध्यमातून लोकांसमोर आणले आणि त्या धक्कादायक गोष्टी लोकांसमोर आता ती सत्य परिस्थिती म्हणून दिसायला लागलेली आहे. काल परवाकडे दोन दिवस मी पाहत आहे, पेपरमध्ये बातम्या झळकत आहेत, बातम्यांवर चर्चा होत आहे की गायमुख भाईंदर ठाणे उन्नत मार्ग असेल, टनल असेल, ट्विन टनल असेल, ह्याची बातमी ही सगळीकडे आली आहे की कोर्टाने मोठा धक्का दिलेला आहे या सरकारला. धक्का बाकीच्या कोणालाच बसला नाही, सरकारला बसला, कारण ह्यांचे जे खिशे बस भरत होते ते आता कापले गेलेले आहेत. पण मी मनापासून कोर्टाचं अभिनंदन करतो. जे एल एन टी कंपनी जी केली त्यांनी त्यांचं देखील अभिनंदन करतो, कारण सहसा कॉन्ट्रॅक्टर एवढी हिंमत कोण करत नाही, लढा देण्याची हिंमत करत नाही. पण आज आपण पाहतोय निविदा कोर्टाच्या इशाऱ्यानंतर रद्द केली गेली आहे. स्पेशल माघार वगैरे अशा सगळ्या ज्या बातम्या आलेल्या आहेत. पण ही तुम्हाला लक्षात आणून देऊ इच्छितो, कारण मी दोन दिवस मुद्दामून काही बोललो नाही, कारण कोर्टाची प्रक्रिया सुरू असताना कुठेही राजकीय हस्तक्षेप नको, कुठेही राजकीय स्टेटमेंट्स नको. पण जर तुम्ही मागच्या वर्षी तीन ऑक्टोबरची जर आठवण केली तर मातोश्री इथे मी पत्रकार परिषद घेतली होती आणि ह्याच रस्त्याबद्दल, ह्याच घोटाळ्याबद्दल हीच बातमी मी होती. तेव्हा हेच माझे प्रश्न होते. आपल्याला आठवत असेल चौदा हजार कोटीच्या निविदा काढल्या होत्या, ते गायमुख भाईंदर आणि मग तिथून पुढे ट्विन टनल करायचं आहे. चौदा हजार कोटीसाठी, चौदा हजार कोटीच्या निविदेसाठी एम एम आर डी एने फक्त वीस दिवस दिले होते पहिले. म्हणजे निविदा काढली होती तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आणि शेवटची तारीख होती तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आणि तेव्हा पण मी हा प्रश्न विचारला होता की नक्की अशी काय घाई आहे निवडणुकीच्या आधीची की ह्या एका कुठच्या आवडत्या कॉन्ट्रॅक्टर, लाडक्या कॉन्ट्रॅक्टरसाठी तुम्ही फक्त वीस दिवस निविदेसाठी देत आहात. काय अशी नक्की घाई आहे की हा उन्नत मार्ग असेल, हे ट्विन टनल असेल, तुम्हाला वीस दिवसात त्याची पूर्ण टेंडरची प्रोसेस पूर्ण करायची आहे? कारण सहसा जर तुम्ही पाहिलं तर कुठचंही शॉर्ट टेंडरचं काम जे असतं हे फक्त आणि फक्त इमर्जन्सी वर्कसाठी असतं. कुठेही काही दरड कोसळली आहे तिथे आपल्याला ते परत बनवायची आहे, कुठे भिंत फुटलेली आहे, कुठे इमर्जन्सी अर्जंट काही काम करायचं आहे. हे जरा फ्लॅश बंद करा प्लीज. तर हे जे असतं ते शॉर्ट टेंडर नोटीस तेवढ्याच कामांसाठी असतं. पण ह्या मोठ्या कामासाठी, चौदा हजार कोटीच्या कामासाठी, इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामासाठी शॉर्ट टेंडर नोटीस कसं काढलं मला माहीत नाही. तेव्हा मी हंगामा केल्यानंतर, पत्रकार परिषद घेतल्यानंतर, आपण देखील आपल्या माध्यमातून हीच बातमी सगळीकडे लावल्यानंतर तातडीने कोणीतरी कोर्टात धाव घेतली होती आणि तेव्हा पण मी सांगितलं होतं हा घोटाळा आहे, हा भ्रष्टाचार आहे सांगत होतो. एम एम आर डीने सांगितलं तर नाही, हा भ्रष्टाचार नाही, असं खूप वेळा होत असतं. पण कोर्टात बरोबर दुसऱ्या दिवशी एम एम आर डीने सांगितलं आता वीस दिवस नाही, आम्ही ती निविदा प्रक्रिया साठ दिवसापर्यंत नेत आहोत. तिथेच पहिलं सिद्ध झालं होतं की ह्याच्यात काही ना काहीतरी घोळ आहे.
त्याच्यानंतर अजून एक मी गोष्ट आपल्यासमोर आणली होती की ह्या चौदा हजार कोटीच्या निविदेसाठी जे काही टेंडर कंडिशन्स टाकले होत्या त्या अशा होत्या की फक्त काही आवडत्या कॉन्ट्रॅक्टरना हे निविदा मिळू शकते, ही टेंडर मिळू शकतं. आणि बँक गॅरंटी जी आली होती याच्यासाठी सोळाशे कोटीची, ती bank guarantee Saint Lucia, Saint Kitts and Lucia हे जो एक देश आहे वेस्ट इंडिजमध्ये, कॅरेबियनमध्ये, तिकडच्या एका बँकेकडून ही बँक गॅरंटी आणली होती. आणि तेव्हा मी हा प्रश्न विचारल्यानंतर परत कोर्टामध्ये कोणीतरी ह्याच ह्याच्यात धाव घेतली होती आणि कोर्टाने ही बँक गॅरंटी असेल आणि जे काही थोडे काही तेव्हा जे अटीशर्ती होत्या ते शिथिल करून घेतल्या, त्या बँक गॅरंटी रद्द करून घेतली होती. मला आठवतं त्यानंतर मी दहा तारखेला ट्विट देखील केलं होतं, अकरा तारखेला परत एकदा प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि कोर्टाचे आभार मानले होते. पण एकंदर सांगण्याचा मुद्दा हाच आहे की कदाचित त्यावेळेला आपल्याला वाटलं नसेल की हा एवढा मोठा घोटाळा आहे की कोणासाठी होत आहे, वीस दिवसात चौदा हजार कोटीचे जे टेंडर काढलेलं आहे. पण आज जेव्हा कोर्टाचा निकाल येतो, म्हणजे आज ज्या बातम्या मी पाहतोय, सरकारची स्पेशल माघार, मग M M R D A scraps tenders after fourteen thousand crores, हे कोर्टाने इशारा देणं की आम्ही रद्द करू की तुम्ही रद्द करताय, ही खूप मोठी गोष्ट आहे. कुठच्याही सरकारला मागे जाण्याची वेळ काय यावी? सहसा जेव्हा युक्तिवाद होतो कोर्टामध्ये तेव्हा आम्ही कसे बरोबर आणि तुम्ही कसे बरोबर ह्याच्यात खूप खेचलं जातं. सहसा कुठचाही कॉन्ट्रॅक्टर असेल, आणि मी कुठच्याही कॉन्ट्रॅक्टरचं नाव घेत नाही, पण कुठचाही कॉन्ट्रॅक्टर सरकारच्या विरोधात एका टेंडरसाठी एका टेंडरसाठी लढायची हिंमत करत नाही आणि एवढं खेचायची हिंमत करत नाही. कुठे ना कुठेतरी आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट करतात, कुठे ना कुठेतरी वेगळ्या टेंडरवर शांत बसून जातात. पण ह्या देशामध्ये सत्यमेव जयतेचा विजय होतो आणि सत्तामेव जयतेचा होत नाही, हे ह्या आजच्या ह्या केसनी पुन्हा एकदा आपल्याला विश्वास दिलेला आहे. कारण आज जेव्हा एम एम आर डी एला मागे जायला लागलं, पहिले माघार त्यांनी जेव्हा मी हंगामा केला की वीस दिवसाची नोटीस का काढली, तेव्हा साठ दिवसाचा आम्ही कालावधी देतो सांगितलं, तिथे मागे गेले. दुसरं सेंट लुशिया आणि ते काय जी बँक आहे तिकडची, जी आरबीआय मान्यता प्राप्त नाहीये, त्यांची बँक गॅरंटी घेणार नाही हे देखील त्यांनी मान्य केलं. आणि आज जेव्हा त्यांनी पूर्ण टेंडर रद्द केलेलं आहे, ह्याच्यातून एकच गोष्ट स्पष्ट होते की हा घोटाळा आहे, घोटाळा आहे, घोटाळा आहे. आता ह्याच्या पुढचा टप्पा, कोणीतरी टेंडर रद्द केलं कोर्टाच्या इशाऱ्यानंतर, कोर्टाच्या ताशेऱ्यानंतर जर टेंडर रद्द केलं असेल, ह्याचा अर्थ हा होत नाही की हे काही सगळं स्वच्छ आहे किंवा हा घोटाळा नाहीये. कोर्टाची तुमच्यावर तलवार होती ताणती म्हणून तुम्हाला रद्द करायला लागले, म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही घोटाळा केला, तुम्ही भ्रष्टाचार केलेला आहे. पण छोट्या छोट्या गोष्टींसाठी जिथे आपण पाहतोय की कोणाच्या घरी ईडी जाते, I T जाते, ईओडब्ल्यू मागे लावलं जातं, आज मी प्रश्न विचारत आहे फडणवीस साहेबांना, जे मुख्यमंत्री होते राज्याचे, की तुम्ही ही टेंडर प्रक्रिया जरी रद्द केली असेल तरी ज्यांच्याकडे हे खातं आहे भ्रष्टनाथ शिंदे, त्यांच्यावर ईओडब्ल्यूची चौकशी लावणार का? तुम्ही जरी आज हे टेंडर रद्द केलं असेल तरी तत्कालीन जे मुख्यमंत्री होते, घटनाबाह्य जरी असतील तरी त्यांच्यावर तुम्ही ईडीची चौकशी लावणार आहात का? आय टीची चौकशी लावणार आहात का? कारण भ्रष्टनाथ शिंदे हे त्यावेळी पण मी सांगत होतो, त्यांनी याच्यात खोके घेतले असतील, धोके दिले असतील, धंदा लो चंदा दो जी पूर्ण स्कीम चालू आहे त्याच्यात हे एक उदाहरण आहे जिथे आज सरकारला मागे जायला लागलंय, कारण ह्याचं कारण भ्रष्टाचार आहे. आणि म्हणून जे सांगतात की ना खा खाऊंगा ना खाने दूंगा, किंवा जे आज आपण पाहतोय की फडणवीस साहेबांना पण सांगतात, फडणवीस साहेब सांगतात की मला स्वच्छ कारभार पाहिजे. आज मी त्यांना विचारत आहे आपल्या माध्यमातून की भ्रष्टनाथ शिंदे जे त्यावेळी मुख्यमंत्री होते आणि नगरविकास खातं जे एम एम आर डी ज्याच्या अंतर्गत येतं ते त्यांच्याकडेच आहे. कदाचित तुम्ही अधिकाऱ्यांवर कारवाई कराल, तुम्ही त्यांना सस्पेंड कराल, बाजूला कराल, पण अधिकाऱ्यांवर कारवाई करून काही अर्थ नाही, कारण जे आदेश देतात हे सगळे घोटाळे करण्याचे ते भ्रष्टनाथ शिंदे आहेत. त्यांच्यावर तुम्ही ईओडब्ल्यूची चौकशी लावणार का? त्यांच्यावर न्यायालयीन चौकशी लावणार का? त्यांच्यावर तुम्ही ईडीची चौकशी लावणार का? आणि जो त्यांचा भ्रष्टाचार आहे तो सिद्ध त्याच्यातून होतच आहे, पण हा दिसत असल्यामुळे जोपर्यंत ही चौकशी पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत तुम्ही ह्यांना मंत्रिमंडळातून ह्यांची हकालपट्टी करणार का? ह्या सरकारमध्ये फडणवीस साहेबांना दुसऱ्या कोणाची गरज पण नाही खरं पाहायला गेलं तर. दादांचा पाठिंबा आहे, पण स्वच्छ जर कारभार करायचा असेल तर त्यांच्या पदाचा, उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा घेऊन त्यांना बाजूला करून चौकशीला समोर जावं लागेल.